शहर पोलीस ठाण्यात दाखल गंभीर गुन्ह्यातील संशयितांची राहत्या गावात आणि घटनास्थळी भाजीपाला मार्केट व साहेबा हॉटेल परिसरात धिंड काढून शहर पोलीस स्टेशन हद्दीतील सडक छापगाव गुंडांना शुक्रवारी सायंकाळी के के पाटलांनी पहिला डेमो दिला आहे. त्यामुळे शहरातील गुन्हेगारांमध्ये धडकी बसल्याची चर्चा सुरू झाली असून सर्वसामान्य नागरिकांनी पोलिसांचे कौतुक केले आहे. शिरपूर तालुक्यातील आमोदे येथे संशयित विधी संघर्ष बालकासह विष्णू रवींद्र साबळे, बादल मनोज पवार, बादल सीताराम पवार, विशाल संजय पवार हे 7 फेब्रुवारी रोजी शहरातील खंडेराव मंदिरजवळ भाजीपाला मार्केटमध्ये 25 वर्षीय युवकावर तलवार व लोखंडी रॉडने हल्ला करून शहरात नंगी तलवार फिरवत दहशत निर्माण करीत पाचकंदील परिसरातून पसार झाले होते. दरम्यान गुन्हा दाखल झाल्यावर संशयितांना ताब्यात घेण्यासाठी गेलेल्या गुन्हे शोध पथकावर देखील हॉटेल साहेबाजवळ त्यांनी हल्ला केला होता. त्यात पोलीस कॉन्स्टेबल गोविंद कोळी यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली आहे. घटनेनंतर काही तासातच पोलिसांनी सर्व संशयितांच्या मुसक्या आवळल्यानंतर त्यांना रीतसर अटक करण्यात आली. त्यानंतर शुक्रवारी सायंकाळी कर्तव्यदक्ष आणि गुन्हेगारांचे कर्दनकाळ म्हणून ओळखले जाणारे शहर पोलीस ठाण्याचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी चारही संशयितांची शहरातील पाचकंदील परिसर, आमोदे गावात संशयितांच्या घरी पालकांना आपल्या मुलाचे कारनामे सांगत पोलिसांवर हल्ला केला होता. त्या ठिकाणी साहेबा हॉटेलजवळ घटनास्थळी पायी दिंड काढून घटनाक्रम जाणून घेतला. यावेळी शहर पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी, दामिनी पथक, गुन्हे शोध पथकाचे कर्मचारी उपस्थित होते. पोलिसांनी गुन्हेगारांची दिंड काढल्याने नागरिकांनी गर्दी केली होती. तसेच शहर पोलिसांचे शहरवासीयांकडून कौतुक केले जात आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.